नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशभरातील बहुतांश बाजारपेठेत कापसाचा भाव आता थेट हमीभावाच्या उंबरठ्यावर येऊन उभा राहिला आहे. काही आठवड्यापासून आपण सतत सांगत आलो आहे की कापूस किमान हमीभावाखाली विकू नये, कारण सी सी आयची खरेदी सुरू होताच बाजारात नैसर्गिकरित्या आधार निर्माण होतो. आता अगदी तशीच परिस्थिती उभी राहिली आहे. सी सी आयचे दर आणि खुल्या बाजारातील दर जवळपास एकाच पातळीवर येऊन भिडलेत. मग आता पुढच्या टप्प्यात कापूस विक्रीचं नियोजन नेमकं कसं आणायला पाहिजे, कोणत्या घटकांकडे लक्ष ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे आणि येणाऱ्या घडामोडी कापसाच्या बाजाराला कोणत्या दिशेने वळवू शकतात याचा सविस्तर आढावा आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला देशातील सध्याच्या व्यवहाराची स्थिती पाहिली तर बहुतांश बाजारातील कापसाचा सरासरी दर हा प्रति क्विंटल आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयाच्या दरम्यान स्थिरावला आहे. काही प्रमुख बाजारामध्ये हा दर आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंतही गेलाय. मात्र आता सर्वाधिक भाव अकोट बाजारात नोंदवला गेला आहे. तिथे कापूस थेट आठ हजार चारशे रुपयांनी विकला गेला. इतर कोणत्याही बाजारात हा उच्चांक दिसला नाही. बहुसंख्य व्यवहार आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयावरच झाले. आता बाजार हमीभावाच्या जवळ येऊन पोहोचल्यामुळे सी सी आयची खरेदी नैसर्गिकरित्या मंदावली आहे, कारण हमीभावाच्या आसपास बाजारातूनच कापूस विकणे शेतकऱ्यांना फायद्याचे ठरतं. त्यामुळे सी सी आय केंद्रावर आवक कमी झाल्याचं अधिकृतपणे स्पष्ट करण्यात आले आहे. पण याच दरम्यान खुल्या बाजारात पुढे दरवाढीची शक्यता मात्र नक्की आहे, कारण बाजाराला आधार देणारे अनेक घटक सध्या पोषक दिशेला आहेत. मात्र ही तेजी कितीपर्यंत जाईल आणि तिच्यावर नेमका कोणत्या घटकांचा प्रभाव पडेल याकडे बारकाईने पाहणं आवश्यक आहे, कारण पुढील काळ हा बाजारातील सर्वाधिक संवेदनशील काळ हा ठरणार आहे. यातील पहिली मोठी गोष्ट म्हणजे केंद्र सरकारची आयात धोरणं. एकोणीस ऑगस्ट ते एकतीस डिसेंबरपर्यंत कापसाची शुल्कमुक्त आयात खुली केली गेली आहे आणि याच कारणामुळे देशात विक्रमी बत्तीस लाख गाठींची आयात आधीच झालेली आहे. संपूर्ण हंगामात पंचवीस लाख गाठी आयात होतील हा अंदाज अजूनही कायम आहे. जसे जसे देशांतर्गत भाव वाढतात तसे तसे आयात पुन्हा वाढण्याचा धोका आहे, कारण जर भारतातील भाव आयात कापसाच्या दरापेक्षा काहीसे वर गेले तर आयात करणं उद्योगांना स्वस्त पडेल. हाच तो टप्पा आहे जिथे बाजाराचा झुकाव बदलतो. म्हणूनच केंद्र सरकार आयात शुल्काच्या बाबतीत काय निर्णय घेतं हे कापूस बाजाराच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरणार आहे. याच दरम्यान गेल्या आठवड्यात देशातील अनेक बाजारात सरासरी पाचशे ते आठशे रुपयाची दरवाढ दिसून आली.
सी सी आयने देखील विक्री दरात वाढ केली आणि आता अंतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय बाजार हे दोन्हीकडून कापसाच्या भावाला आधार मिळताना दिसतोय. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बांगलादेशाची भूमिका. भारताच्या एकूण सूत निर्यातीपैकी तब्बल पंचेचाळीस टक्के सूत बांगलादेशामध्ये जातो. तिथल्या सूत उद्योगाने भारतातून होणाऱ्या आयातीवर वीस टक्के शुल्क लावले अशी मागणी सरकारकडे केली आहे. पण बांगलादेशाच्या कापड उद्योगाने त्याला सरळ विरोध केला आहे, कारण शुल्क वाढवले तर त्यांचा कापूस निर्यात व्यवसाय कोसळू शकतो. त्यामुळे बांगलादेश सरकार आता निर्णय घेण्याची शक्यता अत्यंत कमी मानली जाते. परंतु ही चर्चा सुरू असल्याने बाजाराला अनिश्चिततेचा एक सावट मात्र नक्कीच आहे. तिसरा मोठा मुद्दा म्हणजे भारत अमेरिका व्यापार करार. अमेरिकेनं भारताला शेतीमालासाठी बाजारपेठ खुली करण्याची मागणी पुन्हा जोरात केली आहे. यात जीएम सोयाबीन, जीएम मका सोबत कापूसही समाविष्ट आहे. जर या करारात भारताने कापसावरील आयात शुल्क कमी केलं किंवा काढून टाकले तर भारतीय बाजारावर याचा मोठा थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या वाटीघाटी हा देखील पुढच्या काही दिवसात कापूस बाजारासाठी महत्त्वाचा घटक ठरणार आहे. या सगळ्या परिस्थितीत आपण शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हमीभाव विक्रीसाठी नोंदणी ठेवणे. बाजार आपल्या अपेक्षित दर देत असेल तर निश्चितच खुल्या बाजारात विक्री करावी, पण अचानक धोरण बदलले किंवा आयात वाढली किंवा बाह्य बाजारातून दबाव आला तर किमान हमी भावात विक्रीचा पर्याय उपलब्ध ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. या पुढच्या टप्प्यात दरामध्ये मर्यादित वाढ होऊ शकते, पण अतिशय मोठी तेजी येण्याची शक्यता आता तरी कमी आहे. सरासरी बाजारभाव आठ हजार दोनशे ते आठ हजार पाचशे रुपयाच्या परिसरात फिरू शकतो. त्यापेक्षा पुढे दर गेले तर आयात वाढून पुन्हा दबाव निर्माण होऊ शकतो अशी अभ्यासकांची भूमिका आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन महिन्यात कापूस विक्री करताना या तीन गोष्टी सातत्याने पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे केंद्र सरकारच्या आयात शुल्कातील कोणतेही बदल, त्यानंतर भारत अमेरिका व्यापार करारातील निर्णय आणि पुढचा तिसरा मुद्दा म्हणजे बांगलादेशाच्या आयातीविषयी अंतिम भूमिका. या तीन घटकांपैकी एकही गोष्ट जर अचानक बदलली तरी बाजाराचा संपूर्ण अंदाजच बदलू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने विक्री करावी, भाव नफा देत असताना व्यवहार करावेत आणि हमी भावाची नोंदणी ही सुरक्षा यंत्रणा म्हणून कायम ठेवावी. आणि कापूस बाजारातील पुढील सर्व घडामोडींचा अभ्यास तसा विश्लेषण आणि अपडेट आपण या चॅनलवर वेळोवेळी देत राहत असतो. त्यामुळे जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.